नाशिक लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना गुटखा तस्करीच्या घटना दिवसाआड उघडकीस येत आहे. शुक्रवारी दिनांक पाच एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजता गुटख्याचा साठा जप्त करण्यात आला असून संबंधितावर भद्रकाली पोलीस ठाण्यात रात्री साडेआठ वाजेला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक सहा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार पेठेतील एका खोलीत गुटख्याचा साठा असल्याची गुप्त माहिती गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एकचे पोलीस हवालदार रमेश कोळी आणि अंमलदार जगेश्वर बोरसे यांना मिळाली होती. त्या आधारे पथक संबंधित ठिकाणी पोहोचले. यावेळी विजय मधुकर शिंदे, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार अनुसया अपार्टमेंट, बुधवार पेठ, जुने नाशिक यास ताब्यात घेतले व तसेच घराची झडती घेतली असता त्या ठिकाणी गुटख्याचा साठा आढळून आला आहे. एक लाख एकाहत्तर हजार तीनशे अडुसष्ट रुपये किमतीचा हा साठा कुठून आला याबाबत शिंदेकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी मसरूळ परिसरात राहणारा वैभव उर्फ अशोक मोराडे याचे नाव सांगितले. शिंदेना घेऊन पथकाने मोराडेला गाठले. मोराडेकडे दोन लाख नव्याण्णव हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा गुटख्याचा साठा सापडला. एकूण चार लाख सत्तर हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये किमतीचा गुटखा जप्त करून या दोघांविरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक गजानन इंगळे, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार रमेश कोळी, देवीदास ठाकरे, महेश साळुंके, प्रदीप म्हस्ते, संदीप भांड, मिलिंद सिंग परदेशी, जगेश्वर बोरसे, राम बर्डे, मुख्तार शेख, राहुल पालखेडे, अनुजा एल्वे, चालक किरण शिरसाट यांनी ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.